Nilesh लंकेंनंतर राजाभाऊ वाजेंच्या इंग्रजी भाषणाची चर्चा आहे. Nashik चे खासदार राजाभाऊ वाजेंनी लोकसभेत पहिल्यांदाच इंग्रजीत भाषण केलं. खेड्यातील माणूस इंग्रजी जमणार नाही या टीकेला त्यांनी उत्तर दिल्याचंही मानलं जात आहे.
Shortly, on the basis of some important points, I would like to draw the attention of the Minister and the House regarding public health services in my constituency, that is Nashik. First point, Regional Referral Hospital, Nashik should be taken over under N H M and N S N C D government scheme, and necessary funds should be provided for the, provided for the new machinery and free treatments to benefit the patients who have exhausted their expenses under various government schemes. There should be a provision of updated machinery and equipments, and major improvements in other facilities are needed, and those improvements should be done immediately. Nashik Kumbh Mela twenty-six twenty-seven will be organized in my Lok Sabha constituency. Kumbh Mela is the largest religious and cult-, cultural human gathering in the world. A large number of sadhus, sadhvis, pilgrims participate in this fair. UNESCO has also included Kumbh Mela in the Intangible Cultural Heritage List in two thousand seventeen. This government hospital in Nashik city is not upgraded and not enough to provide medical service.
आणि आपल्यासोबत स्वतः खासदार वाजे आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. वाजे, तुमचं स्वागत आहे पुढारी न्यूजवर. आपल्याही आधी लंकेंच्या भाषणाची चर्चा होती, पण ती शपथ होती. तुम्ही थेट मुद्दे लोकसभेच्या चर्चेमधले मुद्दे इंग्रजीमध्ये मांडलेले आहेत. काय अचानक काय संदेश देऊ पाहताय यातून?
नाही, काही संदेश नाही. मग इंग्रजीत बोललं पाहिजे लोकसभेत अशी लोकांची भावना होती, बोललो होतो.
बरं, पण हा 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 केवळ राजाभाऊ वाजेंचा संकल्प होता, त्यांची इच्छा होती, काय कुणाला तरी दाखवून देणं होतं, जसं लंकेंनी विखेंना दाखवून दिलं असं मानलं जातं?
नाही, असं काही नव्हतं, परंतु बऱ्याच लोकांची टीका टिप्पणी होती.
हम्म हा,
मग आपण बोलून पाहू इंग्रजीत येतं का नाही आपल्याला, पण बोललो.
याच्यानंतर काय प्रतिक्रिया मतदारसंघातून काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि मित्रपक्षांकडून सुद्धा आणि जमल्यास विरोधकांकडून सुद्धा?
नाही, असं काही नाही आहे. आता फक्त मी ट्रेनमध्ये आहे, त्याच्यामुळे काय जे थोडंफार कट होतं दिसतं तेवढं पाहतोय.
हम्म
पण काही फोन वगैरे आले नाही, पण बोलतायत माझे जे संबंधित आहेत त्यांना आनंद वाटलाय.
राजाभाऊ, धन्यवाद आपल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
बोल.
हे खरं आहे, मराठी भाषेचा अभिमान तर असायलाच पाहिजे, मात्र त्याचवेळी भारतामधल्या प्रमुख व्यवहाराची भाषा, सत्तेची भाषा असलेल्या हिंदी इंग्रजीवरती सुद्धा प्रभुत्व असलं पाहिजे, हे एक प्रकारे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद तुमच्या प्रतिक्रियेसाठी.